नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचा स्वागत आहे शुभांगी SK ब्लॉगमध्ये. आम्ही आलो आहे आता ठाण्याच्या राजराजेश्वरी जय माता शेरावाली सेवा मंडळ देवीचे सेवा होत. आम्ही इथं सेवेसाठी आलेलो. सेवा होती आमची इथं. इथं आता आम्ही सगळे उभे राहिलो. आधी दर्शन घेऊ, मग सेवेला उभे राहू. लांब जावा. इथं आता भजन पण चालू आहे. भजन पण होतं आता इथं. माझी सेवा आहे प्रसाद वाटायची. इथं मी प्रसाद वाटते. मला प्रसादाची सेवा आलेली. इथं भजन पण चालू आहे. भजन पण मस्त होता.
करते ध्यान उभे विटेवरी,
असंच आम्हाला सपोर्ट करा. आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला नक्की क्लिक करा आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला मग बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.